नमस्कार शेतकरी मित्रांनो, सहा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार जोरदार पावसाची शक्यता I am D विभागाने वर्तवली आहे. तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती राहणार आहे याचा हवामान अंदाज जर पाहायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पाहू. आठ ते बारा ऑगस्ट दरम्यान दुपारी हलका पाऊस शक्य आहे. सहा ते दहा ऑगस्ट दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये अनेक दिवसातून अनेक अनेक दिवस दुपारच्या वेळेस शॉवर्स आणि स्थलांतरित वादळाची शक्यता आहे. नंतर जालना जिल्ह्यामध्ये सात व नऊ ऑगस्ट आणि अकरा ऑगस्ट दरम्यान पाऊस शक्य आहे. विशेष करून थंडरस्टॉर्मची सुद्धा शक्यता आहे, म्हणजेच वादळ वारा याची सुद्धा शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सहा ते दहा ऑगस्टपर्यंत सतत मेघाळ वातावरण आणि हलका वारा राहणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सहा ते दहा ऑगस्ट दरम्यान सकाळी व दुपारी वादळ आणि हलक्या स्वरूपाचा ठिकठिकाणी पाऊसही पाहायला मिळेल. पुढे हिंगोली जिल्ह्यामध्ये सहा ते नऊ ऑगस्टपर्यंत सकाळी थंडरस्टॉर्म आणि दुपारच्या वेळेस पाऊस अशा स्वरूप राहणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सहा ते बारा ऑगस्ट दरम्यान शॉवर्स व वादळाची वारंवार शक्यता आहे. नंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये सहा आणि सहा ते बारा ऑगस्ट दरम्यान सकाळी दुपारी मेघवृष्टी व थंडरस्टॉर्म म्हणजे या ठिकाणी जागोजागी स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन सहा ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दरम्यान जोरदार मेघवृष्टी देखील काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे हा अंदाज खरा ठरतोय का. नंतर पुढे आपण पुणे जिल्ह्यामध्ये सहा ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दरम्यान सकाळी अथवा दुपारी थंडरस्टॉर्म किंवा हलक्या पावसाची संभावना आहे. अकरा आणि बारा ऑगस्ट दरम्यान थोटक असला तरी काही ठिकाणी शॉवर्स होऊ शकतात. नंतर पुढे आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सहा ते दहा ऑगस्ट दरम्यान सकाळी आणि दुपारी थंडरस्टॉर्म व स्थानिक पावसाची शक्यता आहे. अकरा आणि बारा ऑगस्टला हलके शॉवर संभव आहेत. पुढे आपण सातारा जिल्ह्याचा पाहू. सातारा जिल्ह्यामध्ये सहा ऑगस्ट रोजी दुपारी हलके शॉवर्स, सात आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी लहान पाऊस किंवा शॉवर्स. नंतर दहा ऑगस्ट रोजी स्थानिक थंडरस्टॉर्मची शक्यता. अकरा आणि बारा ऑगस्ट रोजी हलक्या पावसाची शक्यता, विशेषतः सकाळी आणि दुपारी. नंतर सांगली जिल्ह्यामध्ये सहा ऑगस्ट रोजी काही ठिकाणी दुपारी शॉवर, सात आणि नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अथवा दुपारी थोडा पाऊस, दहा ऑगस्ट रोजी थंडरस्टॉर्मची शक्यता, अकरा आणि बारा ऑगस्ट रोजी हलक्या शॉवरची अपेक्षा. पुढे आपण सोलापूर जिल्ह्याचा पाहू. सहा आणि आठ ऑगस्ट सकाळी व दुपारी थंडरस्टॉर्म आणि पावसाची सक्रियता. या ठिकाणी पाऊस जोरदार सुद्धा पडण्याची काही जिल्ह्यातील काही ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. नंतर नऊ आणि अकरा ऑगस्ट दुपारी शॉवर्स आणि काही जणांवर अधिक वर्षा शक्यता. काही भागांवर नऊ आणि अकरा ऑगस्ट रोजी सुद्धा जोरदार सुद्धा पावसाची शक्यता आहे. नंतर बारा ऑगस्ट रोजी हलका पाऊस सहज शक्य आहे. पुढे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहा आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी थोडा पाऊस शक्यता आहे. दहा ऑगस्ट सकाळी व दुपारी थंडरस्टॉर्म आणि पावसाची शक्यता जास्त आहे. अकरा आणि बारा ऑगस्ट रोजी हलके शॉवरची अपेक्षा आहे. आता आपण कोकण विभागातील काही जिल्हे पाहू. कोकण विभागामध्ये सहा ऑगस्ट रत्नागिरीमध्ये सहा ऑगस्ट वार बुधवार काही प्रमाणात हलका पाऊस. नंतर सात आणि आठ ऑगस्ट ढगाळ वातावरण, सकाळी किंचित पाऊस व दुपारी हलक्या पावसाची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यात नऊ ऑगस्ट रोजी सायंकाळी काही प्रमाणात पाऊस. दहा ऑगस्ट रोजी वादळी वातावरण, कपल ऑफ थंडरस्टॉर्म, रात्री पावसाची शक्यता मात्र आहे. अकरा ऑगस्ट रोजी सतत दिवसभर पाऊस राहणार आहे. बारा ऑगस्ट अनेक भागात हलका पाऊस. नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहा ऑगस्ट रोजी सकाळी शॉवर्स, दुपारी हलक्या पावसाची शक्यता. सात आणि आठ ऑगस्ट दिवसभर पावसाची काल्पनिक स्थिती, पिरियड्स ऑफ रेन. नऊ ऑगस्ट रोजी सतत पावसाची शक्यता. दहा ऑगस्ट रोजी पावसासोबत वादळ, periods of rain and thunderstorm. अकरा ऑगस्ट हलका वा मध्यम पाऊस, असोसिएशनल रेन. बारा ऑगस्ट दिवसात पुन्हा पावसाची शक्यता म्हणजेच पिरियड्स ऑफ रेन. रायगड सहा ऑगस्ट सकाळी काही प्रमाणात पाऊस, दुपारी हलके शॉवर्स. सात आणि आठ ऑगस्ट ढगाळ वातावरण, हलका पाऊस. नऊ ऑगस्ट सकाळी शॉवर्स, दुपारी हलका पाऊस. दहा ऑगस्ट सकाळी थंडरस्टॉर्म फॉलोड बाय हलका पाऊस. अकरा ऑगस्ट रोजी ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस आणि बारा ऑगस्ट सकाळी शॉवर्स, दुपारी काही प्रमाणात पावसाचा सतत विश्लेषण. अधिकृत दोन रायगड फॉरकास्ट एकसारखे आहेत. तपशील वरील दुसऱ्या विजेट सिद्ध झाले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सहा ऑगस्ट वार बुधवार या दिवशी सकाळी हलका पाऊस आणि दिवसभर ढगाळ वातावरण. नंतर सात ऑगस्ट वार गुरुवार या दिवशी सकाळी वादळी पाऊस, थंडरस्टॉर्म आणि दुपारी मेघावृत. आठ ऑगस्ट शुक्रवार मुलायम पाऊस संभव. नऊ ऑगस्ट वार शनिवार या ठिकाणी दुपारी थोडा पाऊस. दहा ऑगस्ट वार रविवार दुपारी हलका पाऊस. नंतर अकरा ऑगस्ट वार सोमवार काही ठिकाणी शॉवर्स. बारा ऑगस्ट वार मंगळवार ढगाळ वातावरणासोबत हलका पाऊस. पावसाची तीव्र तीव्रता सात ते दहा ऑगस्ट दरम्यान सर्वाधिक, विशेषतः सात व नऊ ऑगस्टला. जळगाव जिल्ह्यामध्ये सहा ऑगस्ट आणि आठ ऑगस्ट दरम्यान ढगाळ ढगाळ आणि तापमान, पण पावसाची सक्रियता कमी. दहा ऑगस्ट या ठिकाणी सकाळी हलका पाऊस. अकरा ऑगस्टमध्ये काही भागात शॉवरची शक्यता. बारा ऑगस्ट सकाळी हलका व पाऊस, दुपारी शॉवर्स. पावसाची शक्यता ही दहा आणि बारा ऑगस्ट दरम्यान. नंतर धुळे जिल्ह्यामध्ये आठ ऑगस्ट सकाळी एका ठिकाणी शॉवर्स. नऊ ऑगस्ट सकाळी थंडरस्टॉर्म, दुपारी ढगाळ वातावरण. दहा ऑगस्ट सकाळी थंडरस्टॉर्म फॉलोड बाय हलका पाऊस. अकरा ऑगस्ट रोजी सकाळी काही शॉवर्स. बारा ऑगस्ट दुपारी किंचित पाऊस. त्यामुळे पावसाची शक्यता नऊ आणि बारा ऑगस्ट दरम्यान आहे. पुढे नंदुरबार जिल्ह्यामध्ये अकरा ऑगस्ट रोजी सकाळी एक दोन ठिकाणी शॉवर्स. बारा ऑगस्ट सकाळी शॉवर्स, दुपारी हलका पाऊस.
सहा ऑगस्ट सामान्यतः मेघाळ वातावरण, पण पावसाची शक्यता कमी. पावसाची शक्यता फक्त अकरा आणि बारा ऑगस्ट दरम्यान. पुढे नागपूर जिल्ह्यामध्ये सहा आणि सात ऑगस्ट रोजी दुपारी काही ठिकाणी थंडरस्टॉर्म आणि सीमित पाऊस. आठ आणि नऊ ऑगस्ट दुपारी वारंवार थंडरस्टॉर्मची शक्यता. दहा ऑगस्ट रोजी सकाळी हलका पाऊस, बाकी दिवस मेघाळ वातावरण. अकरा आणि बारा ऑगस्ट सकाळी शॉवर्स आणि बिहानापूर्वी हलक्या पावसाची संधी. नंतर चंद्रपूर जिल्ह्यात सहा आणि सात ऑगस्ट रोजी सकाळी दुपारी थंडरस्टॉर्मची शक्यता. आठ आणि नऊ ऑगस्ट सकाळी हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण. दहा ऑगस्ट रोजी सकाळी थंडरस्टॉर्म, नंतर अकरा ऑगस्ट दुपारी काही भागात थंडी व पाऊस. बारा ऑगस्ट मुख्यतः घनदाट मेघरहित वातावरण. नंतर वर्धा जिल्ह्यात सहा आणि आठ ऑगस्ट दुपारी थंडरस्टॉर्म किंवा पाऊस. नंतर नऊ आणि दहा ऑगस्ट सकाळी वातावरण, दुपारी विभाजित पाऊस. नंतर अकरा ऑगस्ट सकाळी झोपाळलेले वातावरण, दुपारी काही ठिकाणी वादळ. बारा ऑगस्ट रोजी दुपारी हलके शॉवरचे चिन्ह. भंडारा जिल्ह्यामध्ये सहा आणि नऊ ऑगस्ट दुपारी थंडरस्टॉर्मची वारंवार शक्यता. नंतर दहा ऑगस्ट सकाळी एक दोन अत्यंत चमकणारे शॉवर्स. अकरा ऑगस्ट दुपारी विभाजित पाऊस. बारा ऑगस्ट मुख्यत्वे सूर्यप्रकाशात सौम्य वातावरण. नंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सहा ऑगस्ट आणि सकाळी सहा ऑगस्ट रोजी सकाळी थंडरस्टॉर्म. नंतर सात आणि नऊ ऑगस्ट सकाळी दुपारी मॉब वादळ किंवा पावसाची शक्यता. दहा ऑगस्ट रोजी दिवसभर बदलते वातावरण, मेघ आणि थोडा पाऊस. अकरा ऑगस्ट रोजी दुपारी विभाजित थंडरस्टॉर्म. बारा ऑगस्ट दुपारी हलका पाऊस. सहा आणि सात ऑगस्ट सकाळी थंडरस्टॉर्म किंवा हलका पाऊस. आठ आणि नऊ ऑगस्ट सकाळी दुपारी पाऊस व वादळाची शक्यता. दहा ऑगस्ट रोजी दिवसकाळ ढगाळ वातावरण आणि थंडरस्टॉर्म. अकरा ऑगस्ट रोजी दुपारी थंडरस्टॉर्म. बारा ऑगस्ट दुपारी किंचित पाऊस. अमरावती जिल्ह्यामध्ये सहा आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस अनेक ठिकाणी थंडरस्टॉर्म व हलका ते मध्यम पावसाची शक्यता. दहा आणि बारा ऑगस्ट वातावरण ढगाळ, तरीही दुपारी किंवा एक दोन च्या हलक्या पावसाच्या शॉवरची शक्यता. नंतर इतर जिल्हे अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये I am डीने विदर्भातील विभागासाठी पुढील सात दिवसात पावसाची विश्रांतीची सूचना दिली आहे. म्हणजे अल्प किंवा पावसाच्या चक्रावर इतका प्रभाव नसणार आहे. यामुळे अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वाशिम जिल्ह्यात अमरावतीसारखा थंडरस्टॉर्म व पाऊस अपेक्षित नाही. धन्यवाद.